नमस्कार माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं shaurya funny shortमध्ये स्वागत आहे. हे आमचा भांड्यांचा दुपारचा पसारा तसाच पडलेला आहे. तर आज पाणीपुरीचा बेत असल्यामुळे आज भांडी जरा लवकर घासायला घेतलेली आहे. तर जाऊबाईंनी त्यांच्यासाठी काळी चाय बनवली आणि मी माझ्यासाठी दूध टाकून चाय बनवलेला. तर ताई इकडे भांडे घासण्यासाठी घेतलेली आहे. तर तोपर्यंत मी बाथरूम धुण्याचं काम करणार आहे. तर फायनली किचन इकडे छान स्वच्छ धुवून झालेलं आहे. तर ताई इकडे पाणीपुरीची तयारी करत आहे. तर इकडे मान्यवर उपस्थित आहेत, तर त्यांना त्यांच्या जागी स्थानपन्न करून घेऊयात. तर तोपर्यंत एका गॅसवर वाटाणा आणि बटाटा बॉईल करायला ठेवलेले आहेत आणि एकीकडे चिंच आणि खजूर बॉईल करायला घेतलेले आहे. तर पाणीपुरी म्हटलं तर तिखट चटणी तर लागणारच. तर त्याच्यासाठी अद्रक, लसूण, तिखट मिरची आणि पुदिना. पुदिन्याचा जरा जास्त वापर केल्यामुळे चटणी तिखट पाणी जरा खूप छान लागतं. तर आमचा रेग्युलर पाण्याचा टायमिंग 7 वाजता असतो, परंतु रमजान चालू झाल्यामुळे 8 वाजता पाणी येतं. तर पाणी झाल्यानंतर माझं रुटीन देवाची पूजा करणे, कपडे इस्त्री करून घ्यायचं आणि इकडे shaurya homework करायला बसलेला आहे. तर फायनली पाणीपुरी रेडी झालेली आहे. तर दहीसुद्धा आहे. तर कोणी पाणीपुरी खाऊ शकतं तर कोणी दहीपुरी खाऊ शकतं. तर पाणीपुरी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. shauryaला तर पाणीपुरी खूपच आवडते. चला बाय.